लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या कागल तालुक्यातील सोनगे इथं क्षत्रिय नागदेवता चौंडेश्वरी देवीची नागपंचमी यात्रा उत्साहात पार पडली आहे. पहाटे प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विधिवत अभिषेक, महापूजा, काकड आरती तसंच इतर धार्मिक विधी पार पडल्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं.
कागल तालुक्यातील सोनगे इथं क्षत्रिय नागदेवता चौंडेश्वरी देवीची नागपंचमी यात्रा उत्साहात पार पडली. यावेळी दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दर्शनासाठी पुरुष स्त्री अशी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली. रांगेतून दर्शन झाल्यानंतर ग्रामस्थांच्या सहकार्यानं गोकुळ दूध संघाचे चेअरमन अध्यक्ष नवीद मुश्रीफ आणि संचालक अमरीश घाटगे यांच्या शुभ हस्ते महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी उपसरपंच जयसिंग पाटील, प्रदीप देवडकर, बाळासो पाटील, धनाजी पाटील, विलास कळंत्रे, भरत कांबळे, बी जी कांबळे, उत्तम पाटील, सातापा कांबळे, आनंद लोहार, सुनील ढोले उपस्थित होते. रस्त्याच्या दुतर्फा अनेक व्यावसायिकांनी दुकानं थाटली होती. त्यामुळं यात्रेला एक वेगळं स्वरूप आलं होतं. यात्रेच्या निमित्तानं शिवकालीन शस्त्र संग्राहक अभ्यासक अमरसिंह पाटील यांच्या वतीनं शस्त्र प्रदर्शन खुलं करण्यात आलं. मुख्य रस्त्यालगत रस्त्याच्या दुतर्फा टू व्हीलर, फोर व्हीलर अशी स्वतंत्र पार्किंग व्यवस्था होती. त्याचबरोबर यात्रेमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मुरगुड पोलिसांच्या वतीने कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला. यात्रा पार पाडण्यासाठी ग्रामपंचायत, सर्व तरुण मंडळ तसंच ग्रामस्थ यांचा सहकार्य लाभला.